खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरानं मोबाईल ॲपद्वारे कर्ज घेतलेल्या व्यक्तींना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्रास देणाऱ्या टेलिकॉल सेंटरचा पर्दाफाश केला आहे. तसंच ग्राहकांच्या नावानं सिम कार्ड काढून फसवणूक करणाऱ्या व्ही I कंपनीच्या प्रतिनिधीलाही अटक करण्यात आली आहे. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हा रोजी दाखल करण्यात आला होता. फिर्यादीला विविध मोबाईल नंबरवरून कॉल करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली जात होती. तसंच अश्लील भाषेत बोलून त्यांना त्रास दिला जात होता. तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी मंगेश सुतारे याला बोलावून त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं मोबाईल नंबर कधीही घेतले नसल्याचं सांगितलं. या प्रकरणी wireless connect mini stores Andheri पश्चिम येथील व्ही I कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार टिळकधरी दुबे याला चौकशी केली असता त्यानं ग्राहकांच्या नावानं सिम कार्ड काढून टेलिकॉल सेंटरला दिल्याचं सांगितलं. त्यानुसार loan recovery telecall centre citizen capital इथे छापा टाकून कॉल सेंटरचे मालक शुभम कालीचरण ओझा आणि टेलिकॉलर अमित मंगला पाठक यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी फिर्यादीला कोणतंही कर्ज घेतलं नसतानाही त्रास दिला. आरोपींकडून कॉम्प्युटरमधील चार S S D hard disk, एक जी एस एम गेटवे, एक टी पी लिंक कंपनीचा चोवीस पोर्ट स्विच, एक राउटर, तीन मोबाईल असा एकूण सत्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा माल हस्तगत केला आहे. या प्रकरणाचा तपास सहपोलीस निरीक्षक सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर करतायत. ठाणे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉल सेंटरमधील व्यक्तींकडून त्रास दिला जात असल्यास संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी.
तुम्हाला एवढंच सांगेन की त्याची कंप्लेंट लिखित स्वरूपामध्ये आमच्याकडे आलेली आहे, त्याचं व्हेरिफिकेशन चालू आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपात असं काही झालेलं निश्चित स्वरूपामध्ये अजून तरी आम्हाला आढळलेलं नाही आहे. समोरच्या कंप्लेंटला आम्ही विचारलेलं आहे की यानं म्हणजे बेजबाबदारपणे त्यांनी बाहेर ही बातमी देण्याच्या अनुषंगाने दिलेली आहे असं माझं तर त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी लक्षात येतं. तर आम्ही याच्यामध्ये तपास करत आहोत आणि अशा स्वरूपात कुठलंही नाव घेऊन कुणाचं काही कुठल्या पद्धतीची वसुली वगैरे काही झालेली नाही. तो तो व्हेरिफिकेशन चालू आहे. तुम्ही डायरेक्टली एखादा कोणी काही कंप्लेंट दिली त्याला शेवटी लिगल आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशन मधून जे काय रिव्हील होईल ते लिगल राहील. असं कोणी म्हणतं की असं झालं तसं झालं त्याला नाही.